काय सांगाल तुम्ही? आज कलेक्टर ऑफिसला आले होते, अ, जिल्हाधिकारी सरांना तुम्ही निवेदन दिलं, काय विषय?
अ, टोकरेकोळी जमातीचं जे जात प्रमाणपत्र आहे त्या संदर्भातील आपला हा विषय आहे. वर्षानुवर्षापासून हा विषय चालत येतो आहे, पण प्रकरणं जे आहेत पेंडिंगवर पेंडिंग पडत आहेत आणि त्या संदर्भातच अ, बऱ्याचशा गोष्टी झाल्या. त्याच अ, त्या हेतूने आम्ही आलो होतो सरांना निवेदन द्यायला. अ, अ, अप्पर जिल्हाधिकारी आणि एक्स प्रांत सुदळकर साहेब यांच्यावरती दंडात्मक कारवाई झालेली आहे, त्या संदर्भातही विषय होत आहे.
नेमके काय विषय होता?
अ, विषय एकच की प- मागील दोन हजार तेवीसपासून युगन जाधव यांच्या घरातील प्रकरणं होती. घरामध्ये सर्टिफिकेट मिळालेले असल्यावर सुद्धा अ, प्रकरणं डिले होत होती. सर्टिफिकेट मिळण्यास अ, परिस्थिती दिस दिसत असल्यामुळे अ, ज्या गोष्टी युगननं केल्या आणि आपले जे समाज कार्यकर्ता आहेत यांनी प- ज्या पद्धतीने पावलं उचलली, तर ती पावलं प- जळगाव प्रांतांपासून अ, नाशिक आयुक्त जे आहेत त्या नाशिक आयुक्तांनी ज्या पद्धतीने आम्हाला न्याय मिळवून दिला आणि त्या न्यायिक स्वरूपामध्ये सर्टिफिकेट आम्हाला मिळाली आहेत, तर त्या संदर्भात काही गोष्टी युगंत जाधव जे आहेत ते आपल्याला सविस्तर सांगतील.
दादा, काय विषय होता तुमचा?
जात प्रमाण सत प्र जा टोकरे कोळी अनुसूचित जमाती प्रमाणपत्रासाठी मी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केलेला होता दिवाळीच्या पिरियडमध्ये. तर प्रांताधिकारी यांच्याकडे जाऊन वेळोवेळी जाऊन चकरा मारूनसुद्धा ते आम्हाला फिरवा फिरव कागदपत्रांसाठी करत होते. एकोणावीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे आम्ही दिलेले होते, तरी त्यांनी ते ग्राह्य न धरता तुम्ही कोळी जमातीच्या आहात, टोकरे कोळी जमात जाती जमातीचे नाही असे त्यांच्याकडून सांगणाऱ्याने वैधता असेल रक्तनात्यात तरच मी जमा प्रमाणपत्र देईल, नाही तर प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार नाही, अशी त्यांची त्यांच्या कार्यालयात गेल्यावर भाषा असायची. तर मग त- प्रमाणपत्र मिळण्यासाठी आम्हाला पंचेचाळीस दिवसाचा डिले वे अवधी का कालावधी विहित मुदतीत केलेला आहे ल- लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत. तर पंचेचाळीस दिवसाच्या वर गेल्याने आम्ही अ, अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रथम अपील दाखल केलेले होते. पण अ, प्रथम अपीलला सुद्धा अपर जिल्हाधिकारी यांनी आमचे ऐकून घेतलेले नाही व जिल्हा अ, दाद दिली नाही व प- प्रांताधिकारी यांना वाचवण्याचा प्रयत्न केला गेला. मग आम्ही परत दुस द्वितीय अपील जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल केले. जिल्हाधिकारी यांनी सुद्धा आमचे म्हणणे ऐकून घेतले नाही. नाईलाजास्तव आम्हाला लोकसेवा हक्क आयुक्त नाशिक यांच्याकडे अपील करावी लागली. त्यांच्याकडे सुनावणी होऊन आयुक्त मॅडमनी जो न्याय मिळवून दिला तो खरंच अभिमानास्पद आहे. मॅडमांचे कौतुक करस करण्यासारखे आहे. त्यांचे खूप खूप मी आभार मानतो. आज प्रांताधिकारी यांना वीस हजार रुपये, आमचे पाच प्रकरण होते माझ्यासोबत भाऊ बहिणींचे, चार हजार प्रकार, प्रत्येक प्रकरणात चार हजार, याप्रमाणे वीस हजार रुपये आणि अप अंकुश पिनाटे अप अपर जिल्हाधिकारी यांना प्रत्येक प्रकरणात हजार रुपये असे टोटल पाच हजार रुपये असा दंड झालेला आहे.
चार हजार
तर आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर दंड वसूल करून दोघे अधिकाऱ्यांच्या सेवा पुस्तिकेत नोंद घेण्यात यावी अशी विनंती आहे. आणि आमचा जो जात प्रमाणपत्रासाठी जो विषय आहे की आम्हाला पळवापळव होते, फिरवा फिरव होते, आदिवासींची जी पिळवणूक होते, मानसिक छळ होतो, तो आमचा टाळण्यात यावा, तर नाही तर हे आंदोलन अजून पुढे करण्यात येईल मोठ्या प्रमाणात.
नाही, आणि प्रलंबित अजून प्रकरण.
आणि प्रलंबित जे प्रकरण असतील ते यांनी लवकरात लवकर निकाली काढण्यात यावे, आमच्याकडून एवढीच विनंती आहे. कारण की आमच्या घरामध्ये सुधळकर साहेबांच्या आधी जे जे प्रांत होते, Trupti Dholmise madam I A S, त्यांचे प्रमाणपत्र मान मला त्यांनी मला दिलेले होते. त्यांच्यानंतर प्रसाद मते साहेब होते, त्यांनीसुद्धा माझ्या घरात प्रमाणपत्र पाच प्रमाणपत्र दिलेली होती. त्याच्यानंतर सुधळकर साहेब आले. साहेबांना म्हटलं, सर याच्या आधी तुमच्या आधी दोन अधिकारी त्यांनी आमच्या घरात दिलेले आहेत साहेब, याच त्याच फॅमिलीत तेच डॉक्युमेंट आहेत सर, तुम्हाला तुम्ही का देऊ शकत नाही? तर ते म्हणत होते की तुम्ही कोळी जमात कोळी जातीचे आहात, टोकरे कोळी जमातीचे नाही, असे उत्तर मिळायचे आणि वै वैधता असेल तरच मी देईल, ही त्यांची भाषा असायची. आणि ते आता आमची अशी मागणी आहे की जे प्रलंबित प्रकरणं आहेत पूर्ण जळगाव जिल्ह्यात ते सर्व सर्व प्रांतांकडून निकाली काढण्यात यावे, लवकर लवकर आमची आदि आदिवासींची पिळवणूक थांबवण्यात यावी, एवढीच आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे.
आता काय मागणी आहे? नाव काय?
युगांत जाधव.
ओके.